तर बायका घेऊन चालले आता मी जातो मा बायकोला घेऊन फिरायला आता बसला काय काय हा?
हा काय काय ती- तिथे तिथे काम चालू राहतं ती काय हा?
शांती कुठे गेली कुठं
हे काय मळ्यात गेली असेल नाही तर भांडी कुंडी कुठे कशी असेल हा
हा काय? आणि मला ना माझे मित्र चालले त्यांच्या बायका घेऊन म्हणलं मग आता हिला घेऊन जातो कुठेतरी फिरायला काय रे म्हणजे काय
हा कुठे का आला इकडे काम पडले म्हणे का फिरायला नाही नाही
हा, तुला सारखंच काम चालू आहे माय बायको माय मी काही करेल तुला काय करायचंय
अरे बाबा ते इकडे कामाचं ती ती सोड काम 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 सोडून तीच जाणार नाही तिला काम काम सोडून काहीच आवडत नाही
हा दुसरा बाय लावून करून घे. हा नाही नाही तो काय पितावलं काय तिला बा
नाही नाही ती ती बरोबर कामाची बाई आहे ती.
मला कामाची बाई म्हणजे बायको मावाली ना
हा ते म्हणे उडण टप्पू नाही कामाची कामच करीत राहते ती ती होती म्हणून तुझा संसार झाला नाही ते एखादी अशी असती ना ती फिरायला लावती आणि सगळं इकायला लावती ती हा?
हा. हा काय मग दुसरी केली असते काय प- ते सोडून गेले असते काय
नाही नाही आता तुझ्यासारखी मोकार ब- मोकार झाली असती ती मग तू आता हिंडतो तीच सगळं काम पाहत मग काय ती तिच्यावरच आहे सगळी शेती मग काय आहे?
हा का मी काहीच करीत नाही का हा ना? मी काय आलाय नाही झोपायला
मग आता काय नुसतं इकडे तिकडे फिरायचं दिवसभर
नाही फक्त रात्री झोपायलाच का मी तू डोकं लावू नको कुठे गेली म्हणतो
हा. इकडे जायला तिकडे बांडेकाची दादा नाही तर मळ्यात गेली असेल इकडे पाय बरं नाही नाही, कोणत्या आता मी काय ती काम करीत राहते मला एवढं माहिती ती गुपचूप नाही बसत हा
मग तुलाही माहित नाही कोणत्या मळ्यात गेली हा ना बस जाय तू अशी नाही डोकं लावण्यापेक्षा आहे ना माझे मित्र चालले मला जायचं तिला घेऊन मी येतो तिच्याकडून राहणार जाऊन हा.
हा. बरं जाऊन ये.
झालं बाई आता झाडाला आहे ना या पाणी टाकून झालं. याला तर एक पेरू दिसा ना का कोणी खुडून नेले काय पोरा सोराने ते सीताफळीच्या झाडाला टाकायचे थोडस पाणी.
शांती काय करू राहिली
हा म्हणजे काय करते मी? दिसत नाही का तुम्हाला
पण काय काय करू राहिली पेरू खाऊ राहिली का अरे तुझा खाऊ खाऊ गाणं घातलाय
नाही हो अहो एका पेरू नाही पोरांनी तोडून नेले वाटतं पाणी टाकीत होते मी झाडाला झाडांना.
बरं मी काय आणतोय मी काय आणतोय ऐक ना तयारी कर चल आपल्याला जायचंय फिरायला गोवाचे हा मित्र चालले आपले
हा काय म्हणते कुठं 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 फिरायला गोव्याला काय त्या गोव्याला बाय आवडले कपडे घालते मला नाही आवडत बाई ते.
अगं चाल अगं तू नाही बाई अगं लग्न झाल्यामुळे मला ही अशी इच्छा होती का तुला कुठेतरी न्यावा हे करा तुला अशी हाऊस का बरं नाही का
हा. मला मरणाची कामं पडली तर तिकडं मला जायचंय कांद्याची पात खुडायची संध्याकाळी नाही मग
ते मरू देते कांदे वांगी हे कायमचे चालले आपले कांदे वांगी थोडं जीवाची आयुष करू चाल
मरू द्या बा मला काय हाऊस नाही.
अगं काय येणं करते अगं माझे मित्र चालले त्यांच्या बायका घेऊन चालले आपण दोघंही जाऊ चालना त्यांच्या बरोबर नाही रे चाल मला तुला न्यायची चाल
मग जाऊ दे ना ते गेले तर मला लय काम आहे ते मामाला जेवाय देऊ द्या आणि मला जाऊ दे ते मळ्यामध्ये
खाईल तू हाताने घेऊन त्याचा नको विचार करू हा काही नाही काही नाही, चाल नाही नाही मला तू मित्र चालले ना तर मला चैनच पडा हा, तुला न्यायचं आता
तुम्ही तुमच्या बापाची कदर करी नका हा? बायको का आला? कोणी म्हणलं का इकडं का लगेच तिकडे निघत हा?
हा.
त्या मित्रांकडे हाय बा एवढले पैशाचे ग तुझे इकडं आपल्याला एक एक रुपयाचं पडलंय काय
काय नाही काय माग आहे, काय कमी नाही तुला चाल तुला काय करायचं चाल पैसे आहे माग
का आला? हाय पण मी खर्च नाही करणार बाई मला नाही आवडत काय फालतू खर्च करायला
तू नको करू खर्च. तू खर्च करू नको माय मी करेल खर्च तर मला नाव ठेवती ते पैसे द्यायला काय रे बाबा तू एकही दिवस तो बायकोला कुठे घेऊन येणार नाही तुला का पैसे नाही का काय नाही हा किती लोक मला नाव तुझे सांग बरं माझे मित्र
ए बाई मा काय हा. या बाय कुणी आपल्याला काही म्हणलं ना आपल्या मनाला जे योग्य वाटलं ना ते करीत राहायचं आपल्याला वाटतं ना पैसा खर्च नाही करायचा अजिबात जायचं नाही मरते
नाही. नाही नाही मा- मरू दे कर्ज करू आपण वाटलं पण फिरायला जाऊ.
हा हा कर्ज करू पण जाऊच फिरायला गोव्याला.
तू चाल. ये बाय तू माझ डोकं लावू नका तुला एकदा सांगू राहिले
ते तुमचे मित्र सगळे नोकरीवाले तुम्ही हा इकडे हिंडा त्या पैसा ना अडका
दहा वर्ष झाले लग्नाला तू एकही दिवस मला का सांग येत नाही फिरायला
इकडे मला परपंच करायचंय तुमच्या संग फिराय येऊन काय करायचंय हा?
अरे परपंच कर ये- पण आयुष्य कर ना दर्शी इंडाया फिरायला नवरा म्हणला का निघायचं हा?
बरं डोकं नका लावू बरं.
शांत आहे चाल लगेच तयारी कर येडपान करू नको नाही नाही चल तयारी कर तयारी कर
बाई या माणसाच्या डोक्यात खरंच फरक पडला काय काय नाही अहो तिकडे बाय
ऐकाय चल तयारी कर आवर ना तयारी कर ना तिकडे कुठं चालली शांती काय अगं पेरतून आल्या खायचाय
या- थांबा या झाडाला पेरू आहे. बाई या माणसाने तर फार माल नको नको करून सोडलं सारखं त्याचं काही नाही तर काही उठ चालूच राहते
पटकन अहो बॅग भर अगं बॅग शांती तू इकडं कुठं चालली
अहो दम तर काढा ना थोडा मला मामांना विचारावं लागल
आता त्यांचे फोन येऊ राहिले मित्रामध्ये आवरलं का नाही हा तू काय येडत काढून राहिली मला हा
अहो तुमच्या बापाला विचारू
काय विचारती काय विचार त्यांना हा
मामा जेवले का तुम्ही
हा काय हा जेवलो मी
तिकडे ठेवलं होतं झाकून खाला का यांनी काही अडत काढले मला नुसतं.
हा जेवण झालं काय रे
जायचंय मला
कुठे
फिरायला चला म्हणते
आम्हा दोघायला गोव्याला चाललो आम्ही मित्र चालले मामाला हा राहू दे चार ते आठ चार आठ दिवस चाललो आम्ही हे आवर करता येत चल
कुठे जायचे इकडे घरी काम पडले हा हा? पैसे नाही कुठून
हा मी आणले
त्यांना मी तेच म्हणले पैसा पाणी नाहीये तुम्ही येड्यावानी करू नका.
पैसे नाही आता सध्या आपल्याला किती अडचणी आहे.
अरे माय मित्र देऊ राहिले पैसे तुम्हाला काय करायचंय
हा
हा मित्र आज देतील उद्या
हा.
जाऊ दे.
म्हणशील टाक पैसे
तिला यायचं नाही ना नाही यायचं तिला ती नाही म्हणती ना
कबर तू अबाय खबर नाही म्हणते तू काय नाही म्हणती
हा?
मला काय हाऊस नाही बाई तुम्हाला सांगते नाही
नाही? हे बघ शांती बाय बर का
या बाई ते वांगी खुडाय आले न मामा ते जाळे द्या मला आणून.
हा ना.
शांती हे बाय काम करू करू तू परत म्हणशील मानावर मला काही दाखवलं नाही कुठं नेलं नाही पाहिलं का मी तुमच्या दोघांना सांग सांगतोय मग मी
हे काय जाळ्या घेऊन हा
हा पाहिलं
दुसरी करून घेईल बायको आता
काय?
हा काय?
ध्यानात ठेव मग हा. हा
काय
ए बाबा दुसरी काय करतो बायको बायका मिळात्या का तरुण पोराला तरी बायका मिळात्या का?
दुसरी. काय? तू काय प्रे तुला काय कळ हे बघ शांती तुला लग्नापासून मा काय ऐकलं नाही अजून तुला सांगतोय तुला अजूनही ऐकायचं असेल तर पाय यायचंय का मा संग
हम्म. हा मामा सांगा हो काही
अरे आई बाबा यायचं नाही तिला ती नाही म्हणती तू काय बळजबरी चालली तुझी?
म्हातारा माणूस घरी स्वयंपाक पाणी कोण करील त्याला
हा?
हा काय शेजारच्या घरी यावर सांगून जाऊ सांगून जाऊ शेजारच्या घरी
अहो इकडे काम
शेजारी काय त्यांना काय उपकार आहे का आपल्या
काय
हा.
हे कराय
इकडे काम पडेल शेतीची
शांती तुला ऐकायचंय की नाही मावलं
तिची इच्छा नाही
मला ऐकायचं नाही नाही ऐकायचं
हा हे बाय तू आतापर्यंत मला काहीच ऐकलं नाही नाही ऐकणार ना
नाही
हा नाही ऐकणार
मग
मग तुला मी बाय बाईक करून दाखील लगेच हा? याच संध्याकाळपर्यंत हा मित्राला सांगेल मी मित्राला सांगेल ए बुवा, आजचे दिवस थांबा मी बायको करतो आणि दुसरी आणि लगेच जाऊ आपण बाहेर
अहो तो चक्रम झाला बायका मिळात्या का हं.
रस्त्यावर पडेल का
बर पाय लावायचे पैसे फक्त सांग हा
काय
इकडे तरण्या ताट्यांना नाही भेटू राहिले
काय नाही काय नाही बायको नाही मिळत लग्नाचे नवरदेव पडेल हा
बस रे भाऊ तू काय
जा बा ए, ओ मामा जाऊ दे ख-
काय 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 का हा जाऊ द्या
हा पाय बर.
जा बायको करा जाय तुला कुठं बायको पाचती पाय.
अहो दहा वर्ष लोकांची उमरेची जावले मी तिला पाहून आणलं आणि ती खरंच लक्ष्मी निघली हा
हा बरं झाले हा. नाही ब- भारी भेटली.
ती तुला भेटली मला नाही भेटली तुला भेटली लक्ष्मी हम्म.
लक्ष्मी नेली. काय अहो पण काम करते ना ती आज मोकार नाही ना काय?
हा काय तुला कळत काय तुमचा जमाना राहिला का आता हा?
नाही.
अरे आता आमचा जमाना आहे पाय जाऊ गोव्याला लोक जाऊ काय करत्या एवढल्या चड्ड्या घालत्या कुठे एवढल्या टी शर्ट घालत्या कुठं फोटो काढते हे काय तुमच्याकडे होता का फोटो बिटो हा?
मग काय होतं त्यांना? नाही आमच्या काय आमच्या टायमाला आज चक्रम नव्हते लोक एवढे गोव्याला जाणं
बाय अरे काय बुळकुळ्याने बोलतो?
बिघडले लोक आता बिघडले
आमकन तमकन. आम्ही
हा.
हा आणि तुम्ही सुद्धा बिघडले त्यांच्या संग
पंढरपूर सोडून कुठेच जाती नाही
हा ना?
हा
हं.
करते का तयारी पटक्यान
ए बाई माशी डोकं नाही लावायचं बरं का
शांती तुला अजूनही सांगू राहिले परत काय जा
मामा चालते वांगे कुठून घ्या
नाही नाही चला. मी कॅरेट घेतो
बायको जर करून आली ना तर शब्दावर ऐकणार नाही तवाला
आ कोण देत कोण
जाय बाबा ए तुला
बाय बर का?
कोण देत
कोणीच बायको देणार नाही हा.
जा तुम्हाला करून दाखल आता
काय
हा? जा
दाखीतच करून
नाही नाही जा.
जा वा डोकं नका लावू
हा.
जाय जाय
जा जा निघा
हा जाय तू वांगे आणि बटाटेच खुडपे आता हा
जाय जाय हा.
हा मी खुडील जा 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 मा सासरा मी राहील जा.
जाय वांगे हा. हा.
हा
तुम्ही राहा तिकडं नवरा बायको जा कोण
हा ना? त्याच्या आईचा डांगऱ्या नाव त्याची हा?
काय
अय हे बापाला शोधायचं काही अक्कल आहे का नाही
हा? हा?
डो डोक्यात टाकू काही कॅरेट डोक्यात टाकू
हा?
याच्यामुळे तुमच्या बापल्या कांचं पटत नाही बरं का
हा?
का रे ए चक्राव
तुला काय कर शासते बरं आणतो
म्हातारा वैतागले बरं का उगाच ग-
तो आता लई गेल्यावानी करू राहिला सध्या
आता पहा ना तुम्हाला सुद्धा तुमच्या गुरगुर करते पाहिलं ना हं?
अरे काय गुरगुर आता असं कर आता म्हणजे काम आटपले का एक दोन दिवसांना जाय तू दोन चार दिवस ये फिरून जाऊ दे
हं? हा. अहो मामा मी का नाही म्हणते दोन पैसे कायला फालतू खर्च करायचे हा आणि काय तिकडे जाऊन त्या पाण्यात उड्या मारायच्या काय आहे तिकडं मग
नाही नाही जाऊ दे आता त्याच्या मनासारखं जाऊ दे आता काय आहे. काय आता आहे जोडीदार आहे जोडीदारामुळं जायचं
अहो पण ते सर्व्हिस वाले आपला शेतकऱ्याचा परपंच आहे मग
जाऊ दे आता काय करणार आहे त्याची हाऊस मौसी जाऊ दे हा
इकडं मालाला आपले भाव नाही इकडं आपल्याला एक एक रुपयाचं पडलं मग
आहे ना आहे ना बरोबर आहे. मालायला भाव नाही पण आता हा
बरं जाऊ दे आता तुम्ही म्हणताय तर जाते मग दोन तीन साड्या नेते त्यांचं हा.
हा जाय मग काय हा दोन तीन दिवस जाय मी कसं काय कुठे जेवल मी
हा मग तुम्ही नाही तर दोन तीन दिवस आहे ना हॉटेल मधून आणून खा हा कारण त्यांनी आता लईच आग्रह धरलाय.
चालन चालन हा ठीक आहे हा हा जाय मग काय हा जाऊ दे त्याच्या मनासारखं होऊ द्या हम्म.
हा? बर घेते आवरून मग हा चालेल चालेल.
सगळ्या जात आहे ना तर शांतीला धमकी देऊन आलोय आणि आता मित्राला सांगतो आजचे दिवस थांबा फक्त हा ती रात्रीतून बरोबर तयार होईल मित्राला सांगितले आता आता आजची रात्रीतून तयार होईलच ती काही माझा शब्द मोडणार नाही हा चला आता आहे ना मित्राला सांगून येतो आजचे दिवस थांबा म्हणतो तुम्ही.